आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाच्या वस्तू आणि सेवा निर्यातीत 5.5% वाढ. जगातल्या सर्वात व्यग्र विमानतळांच्या यादीत 2024 या वर्षात नवी दिल्लीतल्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाला नववं स्थान. अमरावती विमानतळाचं लोकार्पण आणि प्रवासी सेवेचा प्रारंभ. नाशिक शहरातल्या द्वारका परिसरात काल रात्री जमावाच्या दगडफेकीत 21 पोलीस जखमी. आणि मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवरच्या एका स्टँडला विश्वविजेत्या भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मा याचं नाव देणार. देशाच्या वस्तू आणि सेवा निर्यातीत 5.5% वाढ नोंदली गेली आहे. एप्रिल 2024 ते मार्च 2025 या काळात भारताने 820 अब्ज 93 कोटी डॉलर्स किमतीचा माल निर्यात केला. त्याआधीच्या आर्थिक वर्षात निर्यात झालेल्या मालाचं मूल्य 778 अब्ज 13 कोटी डॉलर्स होतं. केंद्रीय वाणिज्य मंत्रालयातर्फे जाहीर झालेल्या या आकडेवारीनुसार देशाची व्यापारी तूट 21 अब्ज 54 कोटी डॉलर्सची राहिली. प्राप्तिकर विधेयक 2025 वर चर्चा करण्यासाठी लोकसभेच्या विषय समितीची बैठक नवी दिल्लीत संसद भवनात होत आहे. भाजपा खासदार बैजयंत पांडा हे या 31 सदस्यीय समितीचे अध्यक्ष आहेत. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विषय समिती आपला अहवाल सभागृहासमोर सादर करेल. प्राप्तिकराशी संबंधित कायद्याचं एकत्रीकरण करणं आणि त्यात सुधारणा करणं हा या विधेयकाचा हेतू आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या सत्रात प्राप्तिकर विधेयक लोकसभेत सादर करण्यात आलं होतं. त्यानंतर विधेयकाचा मसुदा विषय समितीकडे पाठवण्यात आला होता. जीईएम अर्थात गव्हर्नमेंट ई मार्केटप्लेसने 2024-25 या आर्थिक वर्षात 1,30,000 कोटी जणांचा आरोग्य विमा, आयुर्विमा आणि अपघात विमा उतरवला, अशी माहिती वाणिज्य आणि उद्योजकता मंत्रालयानं दिली आहे. या वर्षात जीईएमने 10 लाख रोजगार दिल्याचंही मंत्रालयानं सांगितलं आहे. जीईएम ग्राहकांना एक सुरक्षित आणि फायदेशीर व्यासपीठ मिळवून देण्यासाठी वचनबद्ध आहे, असं जीईएमचे सीईओ अजय भादू म्हणाले. जगातल्या सर्वात व्यग्र विमानतळांच्या यादीत 2024 या वर्षात नवी दिल्लीतल्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाचा नववा क्रमांक लागला आहे. एअरपोर्ट्स काउन्सिल इंटरनॅशनलने जाहीर केलेल्या यादीनुसार गेल्या वर्षभरात या विमानतळावरून सुमारे 6 अब्ज 66 कोटींहून अधिक प्रवाशांनी प्रवास केला. 2023 या वर्षाच्या तुलनेने ही वाढ 7.8% इतकी आहे. सर्वात व्यग्र विमानतळांच्या यादीत अमेरिकेतल्या हार्ट्सफिल्ड जॅक्सन अटलांटा आंतरराष्ट्रीय विमानतळाचा क्रमांक पहिला आहे. या विमानतळावरून गेल्या वर्षभरात 9 अब्ज 24 कोटींहून अधिक प्रवाशांनी प्रवास केला.
नॅशनल हेराल्ड प्रकरणी सक्तवसुली संचालनालय ईडीने CONGRESS नेते सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यावर केलेली कारवाई राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचा आरोप CONGRESS नं केला आहे. या प्रकरणी या दोन नेत्यांवर आरोपपत्र दाखल झाल्याच्या विरोधात CONGRESS पक्षाकडून आज देशभर आंदोलन करण्यात येत आहे. यासंदर्भात भाजपनं CONGRESS वर टीका केली असून CONGRESS चा आरोप तथ्यहीन असल्याचं म्हटलं आहे. CONGRESS सरकारच्या काळातच हा खटला दाखल झाला असून त्यावर राजकारण करण्याचा कोणताही अधिकार CONGRESS ला नाही, असं भाजपा खासदार सुधांशू त्रिवेदी यांनी म्हटलं आहे. भाजपा नेते रविशंकर प्रसाद यांनी यावेळी बोलताना CONGRESS पक्षाकडून ईडीला धमकवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप केला. यंग इंडिया संघटनेच्या नावाखाली पक्षाने बेकायदेशीरपणे जमीन मिळवल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अमरावती विमानतळाचं लोकार्पण आज केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री किंजारिपू राममोहन नायडू आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले की अमरावती विमानतळ राज्याच्या विकासाला प्रगती देणारं महत्त्वाचं पाऊल आहे. अमरावतीच्या विकासाला या विमानतळामुळे चालना मिळणार असून वैमानिक प्रशिक्षण केंद्रातून अनेक विद्यार्थ्यांचं वैमानिक होण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. विमानतळावरच्या प्रवासी सेवेलाही प्रारंभ झाला असून पहिलं विमान धावपट्टीवर उतरलं. यावेळी एअर इंडिया उड्डाण प्रशिक्षण संस्थेच्या विमान उड्डाणाची प्रात्यक्षिकही झाली. उद्घाटन समारंभाला केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे तसंच इतर लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. राज्यात उद्योग क्षेत्रातल्या गुंतवणुकीच्या संधी, उत्पादनांची निर्यातवृद्धी तसंच औद्योगिक विकासासाठी जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषद MUMBAI त आज सुरू झाली. राज्यातल्या गुंतवणूकदारांना आणि व्यवसायांना एकत्र व्यासपीठ उपलब्ध करून देणं, जिल्ह्याच्या विकासाला चालना देणं आणि रोजगाराच्या संधी निर्माण करणं असा गुंतवणूक परिषदेचा मुख्य उद्देश आहे. लांब पल्ल्याच्या प्रवासादरम्यान एसटी बसेस थांबत असलेल्या हॉटेल मोटेल थांब्यांवर प्रवाशांना आरोग्यदायी आणि किफायतशीर सुविधा मिळत नसतील तर असे थांबे रद्द करण्याचे निर्देश परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी एसटी प्रशासनाला दिले आहेत. यासंदर्भात सध्या सुरू असलेल्या सर्व थांब्यांचे सर्वेक्षण करून त्याचा अहवाल 15 दिवसात सादर करण्याच्या सूचना देखील त्यांनी एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक यांना केल्या आहेत. मराठीचे आद्यकवी मुकुंदराज यांची कर्मभूमी असलेलं अंबाजोगाई हे कवितांचं गाव म्हणून ओळखलं जाणार आहे. मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आज बीड इथे पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. अंबाजोगाई इथं कवी मुकुंदराज समाधीस्थळ, शासकीय महाविद्यालय, खोलेश्वर महाविद्यालय, योगेश्वरी महाविद्यालय आणि उपजिल्हाधिकारी कार्यालय या 5 ठिकाणी कवितांची दालनं उभारण्यात येणार असून 2 महिन्यात याबाबतची घोषणा केली जाणार असल्याचं सामंत यांनी सांगितलं. अमरावती इथल्या नियोजित मराठी विद्यापीठाची 6 उपकेंद्र राज्यभरात होणार आहेत. त्यापैकी एक उपकेंद्र अंबाजोगाई इथं व्हावं अशी विनंती उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना करणार असल्याचं सामंत यांनी सांगितलं. सांगली जिल्ह्यात राष्ट्रीय पोषण पंधरवड्यानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. या पोषण पंधरवड्याविषयी सांगताना बालविकास प्रकल्प अधिकारी पूजा कणसे म्हणाल्या.
सांगली जिल्ह्यातील सध्या 13 ग्रामीण तसेच 2 नागरी अशा एकूण 15 प्रकल्पातील सर्व अंगणवाडी स्तरावर, बीट स्तरावर आणि प्रकल्प स्तरावर पोषण पखवाडा राबवण्यात येत आहे.
नाशिक शहरातल्या द्वारका परिसरात काल रात्री जमावानं दगडफेक केल्यामुळे 21 पोलीस जखमी झाले असून पोलिसांच्या 3 वाहनांचंही नुकसान झालं आहे. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमाराला परिस्थिती नियंत्रणात आणण्यात पोलिसांना यश आलं. या परिसरात बेकायदेशीर दर्गा बांधकामाला हटवण्याचं काम सुरू होतं. परिस्थिती नियंत्रणात आणल्यानंतर आज सकाळी दर्ग्याचं बांधकाम हटवण्यात आल्याची माहिती नाशिक महापालिकेनं दिली आहे. मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवरच्या एका स्टँडला विश्वविजेत्या भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मा याचं नाव देण्यात येणार आहे. MUMBAI क्रिकेट असोसिएशनने काल झालेल्या बैठकीत हा निर्णय घेतला. आणखी 2 स्टँडचं नामकरण बीसीसीआयचे माजी अध्यक्ष शरद पवार आणि माजी क्रिकेटपटू दिवंगत अजित वाडेकर यांच्या नावे करण्याला या बैठकीत मान्यता मिळाली. वानखेडे स्टेडियममध्ये महान क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर, विजय मर्चंट आणि दिलीप वेंगसरकर या दिग्गजांच्या नावाचे स्टँड आधीपासूनच आहेत. IPL cricket स्पर्धेत दिल्ली कॅपिटल्सचा सामना आज राजस्थान रॉयल्सबरोबर होईल. दिल्लीच्या अरुण जेटली मैदानावर संध्याकाळी 7:30 वाजता या सामन्याला सुरुवात होईल. दिल्ली कॅपिटल्सने आतापर्यंत 5 पैकी 4 सामने जिंकले आहेत, तर राजस्थान रॉयल्सचा संघ 6 पैकी 2च सामने जिंकू शकला आहे. येत्या 2028मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये क्रिकेटचा समावेश होणार असून त्यासाठी कॅलिफोर्नियाच्या पोमोना इथं एक स्टेडियम बनवण्यात येणार आहे. ही जागा 500 एकरात पसरलेली आहे. 14 जुलै ते 30 जुलै 2028 या दरम्यान अमेरिकेत लॉस एंजलिस इथे ऑलिम्पिक स्पर्धा भरणार आहेत. यात क्रिकेट प्रकारात महिला आणि पुरुष गटाचे प्रत्येकी 6 संघ खेळणार आहेत. नैरोबीहून मुंबईत आलेल्या गिनी देशातल्या एका महिलेला अंमली पदार्थ बाळगल्याच्या संशयावरून महसूल गुप्तचर संचालनालयाच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलं आहे. तिची तपासणी केली असता तिच्याकडे पांढऱ्या रंगाच्या पावडरची 3 पाकिटं सापडली. ही पांढरी पावडर अंमली पदार्थ असल्याचा संशय असल्यामुळे त्याची चाचणी केली असता ते पावडर कोकेन असल्याचं उघड झालं. याची किंमत 21 कोटींपेक्षा जास्त आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
देशाच्या वस्तू आणि सेवा निर्यातीत 5.5% वाढ. जगातल्या सर्वात व्यग्र विमानतळाच्या यादीत 2024 या वर्षात नवी दिल्लीतल्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाला नववं स्थान. अमरावती विमानतळाचं लोकार्पण आणि प्रवासी सेवेचा प्रारंभ. नाशिक शहरातल्या द्वारका परिसरात काल रात्री जमावाच्या दगडफेकीत 21 पोलीस जखमी. आणि मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवरच्या एका स्टँडला विश्वविजेत्या भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मा याचं नाव देणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.